नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती अकोला या ठिकाणी नऊशे पाच क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी नऊ हजार पाचशे साठ क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एकोणीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणा या ठिकाणी चार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर बावीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी सोळा हजार दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी, जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. जाते चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अडतीस हजार आठशे अठ्ठावन्न क्विंटल अवकाळी, जास्तीत दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये क्विंटल. जाते लाल कांदा. पुढील बाजार समिती येवला आंदरसूल या ठिकाणी पाच हजार क्विंटल अवकाळी, जास्तीत दर बावीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अठराशे पन्नास रुपये.